हॅलो, चंद्रकला चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर महाशिवरात्रीच्या उपवासासाठी आज आपण एक वेगळा पदार्थ बनवणार आहोत, म्हणजे अर्धी वाटी साबुदाणा आणि रतळीपासनं आज आपण दशम्या बनवणार आहोत. तर रताळी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून कुकरमध्ये 1.5 ग्लास पाणी टाकून त्यावर स्टँड ठेवून आणि एका डब्यामध्ये रताळी ठेवून 3-4 शिट्ट्या करून घेऊ. 3-4 शिट्ट्यांमध्ये रताळी चांगली उकडतील आणि मग तोपर्यंत पॅनमध्ये एक वाटी साबुदाणा घालून चांगला भाजून घ्यायचा आणि मग साबुदाणा थंड करून मिक्सरला बारीक करून घ्यायचा. थंड झाल्यानंतर साबुदाणा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आणि सोजीच्या चाळणीने चाळून घ्यायचा आणि जे वरती जाडसर राहील ते एकदा फिरवून चाळून घ्यायचं. आणि मग आता साबुदाण्याचं पीठ पण तयार झालेलं आहे आणि रताळी पण उकडलेली आहे. आता थंड करून त्याची साले काढून घ्यायची आणि साल काढल्यानंतर बारीक बारीक तुकडे कापून घ्यायचे आणि मग वाटी किंवा तांब्याच्या बुडाने चांगले रगडून रगडून चांगलं पीठ तयार करून घ्यायचं. आणि मग त्यामध्ये आता गूळ घालायचा, तर गूळ आपल्या चवीप्रमाणे घालायचा. रताळी अशी पण गोडच असतात, तर मग गूळ थोडा प्रमाणामध्ये घालायचा, कारण जास्त गूळ जर झाला तर दशमी तव्याला चिकटून जाईल. आणि तांदळाचं पीठ थोडं थोडं घालून अगदी घट्टसर डो मळून घ्यायचा आणि मग थोडा वेळ झाकून ठेवायचा, म्हणजे तोपर्यंत तांदळाचं पीठ पण फुगेल. आणि मग नंतर झाकून ठेवलेला डो एक 5-7 मिनिटाने काढून परत एकदा मळून घ्यायचं आणि त्याच्या गोल गोल लाट्या करून घ्यायच्या. जर लाटीला जास्तच कडा चिरत असेल तर मग परत त्यामध्ये 1 चमचा दूध घालून चांगलं मळून घ्यायचं आणि मग हाताला तेला तुपाचा हात लावून आणि गोल गोल लाट्या करून घ्यायच्या. जर सुक्या पिठावरती म्हणजे जे साबुदाण्याचं उरलेलं पीठ आहे त्यावर जर लाटायला जमत असेल तर तशा लाटून बघायच्या, नाहीतर मग पोळपाटावर प्लॅस्टिक अंथरून त्यावर तेला तुपाचा हात लावून लाटी हळुवारपणे लाटून घ्यायची आणि ज्या कडा चिरत आहे त्यामध्ये मध्ये दाबून घ्यायच्या. अशा पद्धतीने आपली गोल गोल दशमी तयार होईल. मग लाटलेली दशमी कागदासह उचलून हातावर घ्यायची, कागद हळुवारपणे काढून घ्यायचा आणि दशमी तव्यावर घालून थोडासा तेला तुपाचा हात लावून तव्यावर घालून घ्यायची आणि मग मंद आचेवरती शेकून घ्यायची. थोडंसं तेल किंवा जे बी तूप आवडत असेल ते लावून आणि दशमी उलट पालट करून अगदी ब्राऊन कलर येऊपर्यंत शेकून घ्यायची. अशा पद्धतीने सगळ्या दशम्या करून घ्यायच्या, पण दशम्या ताटामध्ये ठेवायच्या नाही, एक कपडा किंवा टोपल्यामध्ये पसरून ठेवायच्या, एकमेकाला चिकटू शकतात. अशा पद्धतीने अगदी रुमालासारख्या मऊ लुसलुशीत आणि चवीला फारच छान आपल्या रताळी आणि साबुदाण्याच्या दशम्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही पण बनवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. धन्यवाद. महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.